नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की राणीची मैत्रीण. तर मित्रांनो, मला ज्या वेळेला दिसत होतं लॉकडाऊनच्या वेळेला 2019ला, तर ही जेवढी गाय हिच्यापेक्षा छोटी गाय होती ही आपली राणी. तर आम्ही स्प्लेंडर प्लसवरनं मामाने आणि मी आणली होती. मामाने मला त्यावेळेला गाय दिली होती. तर हिच्यापेक्षा छोटी होती आणि आता ही आहे. मित्रांनो, बघताय आपण ही आपली गाय राणी. आणि ही अजून हिचं नाव ठेवलेलं नाही काय, कमेंट करून सांगा आपण हिचं नाव काय ठेवूया. या नवीन गाय आणल्या, छोटीशी आहे गाय, म्हणजे कालवड आहे फक्त. ते जवळच आमच्या इथं आम्ही जिथं दूध घालतो दूध डेअरी, तर मित्रांनो त्यांच्याजवळ ही गाय होती छोटीवाली. तर आम्हाला आवडली, मग आम्ही तिथून त्यांच्यापासून आणली. तर मित्रांनो, गाय कशी वाटली तुम्हाला आणि गाईचं नाव काय ठेवायचं कमेंटमध्ये नक्की कळवा.